हाय सगळ्यांना नमस्कार.
कोथिंबीरी
नाही, लसूण बीर मिरची कोथिंबीर
काय काय तसं नाही, कांदा मुळा भाजी अवघी माझी,
मुळा
घरी लसूण
परत ती कोथिंबीर काय काय
तसं नाही ते,
मिरची.
नाही ना.
तेवढं नाही पुढं, तेवढंच आहे फक्त ती बोल आहेत सावता महाराजांचं, अवघी विठाबाई माझी. कसं आहे
विठाबाई कोण?
ही ते इडीचं निवड.
विठाबाई कळतं का तुला?
कोण विठ्ठल?
नाही ना तुला माहिती.
हा विठ्ठल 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 विठ्ठल
असू द्या, तर आम्ही चाललेलो आहे. आजच्या दिवस संध्याकाळचं कीर्तन आणि ते आहे.
विठाबाई त्याचा अर्थ वेगळा होतोय ग.
उद्यापासून काल्याचं कीर्तन, उद्या सप्ताह समाप्त. तर आय झालं का? चला, अण्णा गेला पुढं. हे आजीचं आवरलं का? चप्पल माझी चप्पल तुटलेली आहे, चप्पल नवीन घ्यायची आता.
मला पण ग
हा तुला पण आणायची चप्पल नवीन?
नाही तुटली की सप्त्याला जात.
तुटली भया, सगळ्यांच्या चपला तुटल्यात, मग काय सांगायचंय.
अगं पाऊस पाणी चिखल राडा काय असनच ना.
आजीचं लेट लेट चाललंय.
पाऊस पाणी चिखल राडा काय.
दुपारी तिकडून आलो परत रानात गेल तू, मस्त झालं, उशीर झाला ना.
लसूण लसूण कांदा मुळा लसूण
तसं नसतं का बाळा, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, ती त्यांचं हे आहे या,
हा हा कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
तेवढंच आहे या.
अवघी बाई माझी.
आजी तिकडून बघ.
स आपली मा ह्याची जात तसं ती त्यांचं हे आहे भजन आहे ते. तर असं सगळ्यांना छानपैकी म्हणलं चाललोय म्हणल्यानंतर अपडेट बरेच दिवस झालं ह्या घरात काय व्हिडिओ काढला नाही तर, कारण का ह्या घरात स्वयंपाक करत नाही, त्याच्यामुळं इथं गॅस होता ती पण मी तिकडं गॅस नेला, त्यामुळे ह्या घरात काय एवढं वावरणच नसतं.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई
छान आहे. भांडी पण आता खूप मळाल्या तर, कारण का रानातल्या कामाने त्यांनी भांडी काही घासायला झाली नाही ती.
एक्सक्यूज मी.
पण आता पंचमी आली एक दोन तीन दिवसात, तेव्हा थोडं स्वच्छ करावं लागेल, भांडी पुसून हे करून असं स्वच्छ धुवून काढावं लागेल. झाले सगळ्यांचं आवरले. हे तर आहे आपला माल मटेरियल, ज्वारी बाजरी गहू हरभरा सगळं आहे. असं धान्याची रास ठेवलेली घरात. तिथं थोडासा लसूण बांधला इकडं.
इतकी मोठी
हा काय असं सगळ्यांना चला.
याला ताजील हाक मारलेला.
ए ज्ञानूला ताजी हाक मार, नाही तर ती पिल्या रात्री लय लढत होता.
का?
म्हणला काकी मला ठेवून गेली आणि काकी मला ठेवून, तिथं रस्त्यावर काकी बसतील, रस्त्यावर काकी थांबली नाही. तो आख्या रस्त्याने लढत होता, झाक मारला आणि काकीच का थांबली नाही माझ्यासाठी राती.
कधी कधी? हा हा
आणि रा काकी रस्त्यावर बसतील मग का बसली नाही आज. आत्या मला गेल्या गेल्या म्हणल्या पोरग बरं राख्या रस्त्याने रडतंय, म्हणल्या काकी का ठेवून गेली मला.
चल
माघारी चल मला आता काकी नाही म्हणल्यावर. असू द्या. तर बारक्या दिराचं पोरग आहे द्र ती त्याला म्हणतात ना माया लावल्यावर रानचं पाखरू जवळ, तसं काम आहे त्याचं. त्याला कामून काय करू सारखं मला देणं होतं त्याचं त्याला. तर असो, बाय सगळ्यांना, शुभरात्री, गुड नाईट. का तशी लाईट चमकावती ग?